मुरारजी पेठ येथील उमानगरीतील नाल्यात दुचाकीसह पडलेल्या इसमाचा मृत्यू झाला. अग्निशामक दलाच्या जवानांनी मृतदेह बाहेर काढला.
राज अहमद सलीम शेख, वय चौतीस, राहणार मनोहर नगर, निराळे वस्ती, सोलापूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, उमानगरी येथील मारुती मंदिरालगत असलेल्या नाल्यामध्ये दुचाकीसह एक इसम पडल्याची माहिती मिळाली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हा इसम बेशुद्धावस्थेत मिळून आला. अग्निशामक दलाच्या चार जवानांनी त्याला बाहेर काढलं. फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी त्याला सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच तो मरण पावला. ही घटना मध्यरात्री घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळी बघण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाली होती, अशी माहिती महापालिका अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंखे यांनी दिली. उमानगरी येथील नाल्यावरील पूल अरुंद आहे. त्यातच या पुलाला संरक्षक कठडा नाही. यामुळं रात्री अंधारात अंदाज न लागल्यानं वाहनं थेट नाल्यात जाण्याची भीती असते. त्यामुळं या पुलावर संरक्षक कठडा बांधावा. तसंच हा पूल फार वर्षांपूर्वी बांधण्यात आला आहे, वर्दळ वाढली आहे, तेव्हा या पुलाची रुंदी वाढवण्याची मागणी होत आहे.